महत्त्वाचं असणार आहे. पुढची बातमी पाहूयात. राज्यात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. याला धुळे तालुका मात्र अपवाद ठरलाय. धुळे परिसरात 2 महिने उलटून देखील पावसानं दडी मारली आहे. त्यामुळे शेतकरी हा संकटात सापडलाय. शेतकऱ्यांनी पेरणी करून ठेवली आहे, मात्र पाऊस न आल्यानं जमिनीला अक्षरशः भेगा पडल्यात. यामुळे शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणीचं संकट ओढवलंय. एकीकडे राज्यात जोरदार पाऊस होतोय, तर धुळ्यातील शेतकरी पाऊस नसल्यामुळे हवालदिल झाल्याचं चित्र आहे. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दीक्षित यांनी, पाहूयात.
राज्यात एकीकडे सर्व दूर पावसाची जोरदार हजेरी लागत असून धबधबे आणि धरणं ओव्हरफ्लो झाल्याचं पाहायला मिळत असताना दुसरीकडे मात्र धुळे तालुका असेल आणि जिल्ह्यातील धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुका असेल, हे दोन्ही तालुके अद्यापही पावसाच्या प्रतीक्षेत आहे. त्याच्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या असल्या तरी दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांना अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. आणि आता मी धुळे तालुक्यातील नकाणे या गावात आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय की कपाशी असेल या पिकांची लागवड जी आहे ती शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे दमदार पावसाची प्रतीक्षा कायम असताना या ठिकाणी शेतकऱ्यांना अजूनही पुरेशा प्रमाणात पाऊस न झाल्यानं आता ही पिकं जगवायची तरी कशी असा महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होऊ लागलेला आहे. आपण बघू शकतोय की जमिनीला अक्षरशः भेगा पडायला सुरुवात झाली आहे. मात्र तापमान जे आहे ते अजूनही काही प्रमाणात कमी झालेलं नाही आणि याचाच परिणाम एकंदरीतच हा यंदाच्या खरीप हंगामावर होणार का असा महत्त्वाचा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेला आहे. कारण धुळे जिल्ह्यामध्ये शिरपूर आणि साक्री तालुक्यामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागते आहे. मात्र धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुका अद्यापही पावसाच्या प्रतीक्षेत आहे. त्याच्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांनी ज्या पेरण्या करून ठेवलेल्या आहेत त्या पेरण्यांच्या पार्श्वभूमीवरती पाऊस जर वेळेवर नाही झाला तर दुबार पेरणीचं संकट देखील शेतकऱ्यांवर ओढवू शकतं आणि या पार्श्वभूमीवरती शासनाने दुबार पेरणीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांमधून होताना पाहायला मिळते आहे. धनंजय दीक्षित, ABP Majha, Dhule.